नमस्कार मंडळी, सर्वात आधी आपण मसूर दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी ॲड करून ठेवायचं आहे आणि चार तासासाठी मसूर आपल्याला भिजत घालायचा आहे. चार तासानंतर मसूर आपला चांगला भिजला गेलेला आहे. आता कढईमध्ये दोन चमचे तेल ॲड करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि बारीक चिरून घेतलेली मिरची ॲड करून घ्यायची आहे. जेवढा या ठिकाणी आपण मसूर भिजवत घातलेला आहे त्याच्या दुप्पट आपण या ठिकाणी कांद्याचा वापर केलेला आहे. कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. त्यानंतर एक चमचा आपण या ठिकाणी मीठ वापरलेलं आहे. त्याच्यामध्ये पाऊण चमचा खाण्याचा सोडा वापरायचा आहे. आता कांदा सोनेरी रंगावर छानसा भाजला गेलेला आहे. त्याच्यामध्ये बेडगी मिरची लाल तिखट आणि कांदा लसूण चटणी वापरलेली आहे. आता एक पेलाभर पाणी घालायचं आहे आणि आपल्याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. असा भन्नाट असा आपला अख्खा मसूर तयार झालेला आहे. हा खाण्याचे अनेक फायदे आहेत. याच्यामध्ये प्रथिने आणि फायबरचा चांगला स्रोत असतो, त्यामुळे पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. तसेच हृदयाचे आरोग्य चांगले राखण्यासाठी हा देखील हा मदत करतो. एकदा आवर्जून नक्की ट्राय करा. धन्यवाद.